अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर चोवीस तारखेला गुरुवार आहे आणि ह्या दिवशी आषाढी अमावस्या आहे, ज्याला दर्श अमावस्या आणि गतहरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. पण दोन हजार पंचवीसचा पहिला गुरुपुष्यामृत योग ह्याच दिवशी आहे. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा त्याला आपण गुरुपुष्यामृत योग असं म्हणतो आणि दोन हजार पंचवीसचा हा पहिलाच गुरुपुष्यामृत योग आहे. आता ह्या दिवशी काय करायचं, तर अर्थात ह्या दिवशी आपल्याला गुरूंची सेवा करायची असते आणि त्याच्याबरोबर बरेच लोक गुंजभर सोनं खरेदी करतात, कारण असं म्हटलं जातं की ह्या दिवशी जे कोणी सेव सोनं घे खरेदी करतं तर त्यांना ते सोनं विकायची कधी गरज पडत नाही की किंवा ती वेळच नाही येत की त्यांना ते सोनं विकावं लागेल. म्हणून जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही सोनं खरेदी करू शकता, पण त्या सोन्यापेक्षा पण सोन्यासारखी सेवा आपल्याला करायची आहे. ती कुठली ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी बऱ्याच महिलांनी मागच्या वर्षी ही सेवा केली आहे, मी सुद्धा करते आणि त्याचा मला खूप चांगला अनुभव आलेला आहे. आता ही सेवा करून तुम्ही करोडपती व्हाल असं मी अजिबात म्हणणार नाही, पण होय, ही सेवा करून तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहे, काही जे संकट आहे ते नक्कीच मार्गी लागतील. थोडक्यात काय, लक्ष्मी प्राप्तीची ही खूप सुंदर अशी सेवा आहे जी प्रत्येकाने करावी. आता ही सेवा कधी करायची, तर बघा ही सेवा गुरुवारीच करायची असते. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतील की की ताई आम्हाला गुरुवारी मासिक धर्म आहे, सुतक आहे, विटाळ आहे, तर आम्ही करू शकत नाही, मग आम्ही कधी करावी? तर गुरुपुष्यामृत योगाची सेवा ही गुरुवारीच करायची असते. आता ज्यांना शक्य होत नाही त्यांनी काय करावं, तर त्यांनी अगदी कोणाला तरी मासिक धर्म आला आहे, दुसरा तिसरा चौथा दिवस आहे, तर त्यांनी त्यांच्या घरातल्या व्यक्तीकडनं करून घ्यावी. तुमचा मासिक धर्म संपला की नंतर तुम्ही सेवा करू शकता. आता सेवा काय आहे ते तुम्हाला सांगते. या सेवेचे काय नियम आहेत, तर अर्थात तुम्हाला मांसाहार बंद करायचा आहे, बाकी परान्न शक्यतो टाळावं, म्हणजे परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही, कारण तुम्ही खूप सुंदर अशी सेवा तुमच्याकडनं करणार आहे. बाकी बाकी कुठलेच काही नियम नाही आहे. ताई मला गावाला जायचं आहे कारण आता रक्षाबंधन आली आहे, तर मग बघा ही सेवा तुम्हाला स्किप करता येणार नाही. तुम्ही अगदी एका दिवसात गावावरनं जाऊन आलात तरी चालेल, पण तो दिवस स्किप नाही करायचा. म्हणजे आजचा दिवस तुम्ही सेवा करून जा किंवा तिकडनं आल्यावर तुम्ही सेवा करू शकता. सेवेचा एक नियम असावा. बाकीची सेवा, महाराजांची सेवा जेव्हा आपण करत असतो तर तेव्हा आपण कधी कुठे केव्हाही करू शकतो, पण ही जी काही सेवा आहे ही एकाच ठिकाणी करावी, शक्यतो एकच वेळ असावा. अगदी शक्यतो जर कधी काही अडचणच आली की आज सकाळी नाहीच जमलं तर संध्याकाळी चालतं, पण एकच वेळ असावी. म्हणजे तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही तो वेळ घेऊ घेऊ शकता. आता गुरुवारी पुष्य नक्षत्र दुपारी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे, जो दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी पावणे पाच पर्यंत असणार आहे. म्हणजेच काय, दुसऱ्या दिवशीचा मुहूर्त तुम्हाला बघायचा नाही आहे. ही सेवा तुम्ही पावणे पाच वाजे म्हणजे चार वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून गुरुवारी दुपारी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून सुरुवात करायची. म्हणजे तुम्ही चार म्हणजे चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनंतर मग तुम्ही पाच वाजले, सहा वाजले, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, एक, दोन, तीन, चार, अगदी तुम्ही पहाटे सुद्धा ही सेवा करू शकता. आता ही सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते. बघा, पहिल्याच दिवशी तुम्हाला पुष्य नक्षत्रावरच ही सेवा करायची असते, जो चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. आता समजा मला सेवा म्हणजे समजा नाही, मी सेवा करणारच आहे, तर मला ही सेवा करायची आहे, तर मग मी काय करेल, मग मी गुरुवारी साडेपाच सहा वाजता मी सेवा करेल, कारण तो तो माझा पुष्य नक्षत्राचा काळ असणार आहे. आता शुक्रवारी जेव्हा मी सेवा करेल तेव्हा मग मला माहिती आहे की मला सकाळी जमतं, दुपारी जमतं, संध्याकाळी जमतं. मग तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, पण पहिल्याच दिव-, दिवशी जेव्हा तुम्ही ही सेवा करणार आहात तेव्हा तुम्हाला ती, ती गुरुवारी पुष्य नक्षत्रालाच करायची आहे, म्हणजे चार वाजून चौवेचाळीस मिनिटांनी दुपारीच करायची आहे. आधी करू का अशा कमेंट्सच करायच्या नाही, कारण ती पहिल्या दिवशीची सेवा त्याच काळात करायची असते. हे झालं. आता दुसरं, पहिल्या दिवशी आता गुरुवारची सेवा झाली, मग शुक्रवारी मला माहिती आहे की मला सकाळचा टाईम आहे तर मी सकाळी सेवा करेल, मग नंतर ही तुम्हाला सकाळची सेवा करायची आहे. ही सेवा चोवीस दिवसाची आहे, बारा फुलवातींची सेवा आहे. आधी नियमाटी का सांगितले, कारण बऱ्याच वेळा बायकांना खरंच मी समजू शकते आपल्याला खूप जास्त टेन्शन येतं, म्हणून आधी नियमाटी सांगते. आता सेवा काय करायचं ते तुम्हाला सांगते. बघा, आता ही जी सेवा आहे तर ही सेवा असं म्हणता की तुम्ही चांदीच्या निरंजनमध्ये घ्या. तुमच्याकडे चांदीचे निरंजन असेल चांदीचे घ्या, पितळेची असेल, तांब्याची असेल, साधा दिवा असेल स्टीलचा तरी चालेल, पण अगदी ज्यांच्याकडे काही नाही तर त्यांनी मोठी पण ती घेतली तरी चालते. चांदीचा दिवा घेतलाच पाहिजे, नवीनच घेऊन ती सेवा करावी असं नाही, कारण शेवटी भाव खूप महत्त्वाचा आहे. खरं तर ह्या सेवेत असं सांगितलं आहे की तुम्ही पुष्य नक्षत्राच्या वेळेस चांदीचे निरंजन खरेदी करून त्याच्यावर सेवा करायची. ज्यांच्याकडे जुनी असेल तर त्यांनी जुन्यावरच सेवा करू शकता. अगदी ज्यांना शक्यच नाही घेणं त्यांनी घरातल्या पणतीवर सुद्धा ही सेवा करू शकता, पण फक्तच आहे पणती मोठी घ्या, दिवा थोडा मोठा असावा. का, त्याचं कारण तुम्हाला नंतर कळेलच. आता पहिल्या दिवशी गुरुपुष्यामृत योगावर चोवीस तारखेला मी पहिला दिवस असणार आहे. मग काय करायचं, एक वात घ्यायची, याला फुलवात म्हणता माहिती ना, ही वात शुद्ध गाईच्या तुपात, शुद्ध गाईचं तूप याचा अर्थ काय, गाईच्याच तुपात ह्या वाती डीप करायच्या, भिजवून भरपूर ठेवायच्या, कारण हे आपल्याला भरपूर अशा वाती लागणार आहे. तर शुद्ध गाईच्या तुपातच ही वात आपल्याला भिजवत ठेवायची आहे आणि सेवा करायची आहे. घरचं तूप तेल नाही चालणार, शुद्ध गाईचं तूप असलं म्हणजे शुद्ध शुद्ध गाईचंच तूप लागेल, तेलाचा तर विषयच येत नाही. शुद्ध गाईचं तूप असावं, तेवढा खर्च आपण करू शकतो. आता पहिल्या दिवशी मी एक वात अशी पेटवणार, ही पेटवून झाली. आजचा होता गुरुवार, उद्या आहे शुक्रवार, शुक्रवारी मी दोन वाती घेणार. बघा, पहिल्या दिवशी माझी एक वात पेटून झाली आहे, ती झाली. आता दुसरा दिवस आहे तर मी काय करणार, या दोन वाती घेणार, दोन नवीन वात घेणार. झालं. आता समजा तुम्हाला मी डेमो करून दाखवते. तर दुसरा दिवस होता म्हणून मी दुसरी वात घेतली. आता तिसरा दिवस आहे, तिसऱ्या दिवशी काय येईल, माझ्या तीन वाती येईल, बरोबर. चौथ्या दिवशी काय येईल, माझ्या चार वाती येईल.
पाचव्या दिवशी काय येईल, माझ्या पाच वाती येईल. आता हे तुम्हाला मी दाखवते, याचा अर्थ काय, पहिल्या दिवशी मी एक वात घेणार, ती मी जाळणार. ते कसं काय ते नंतर सांगते, पण आधी वातींचं बऱ्याच बायकांना कन्फ्युजन आहे म्हणून ते आधी क्लिअर करते. तर पहिल्या दिवशी मी एक वात घेणार, ती मी ती मी पेटवणार, सेवा करणार. वात शांत झाली, त्याची जी काजळी असते, खालची काजळी, ती मी काढून घेणार, लगेच काढून घेणार. ते लगेच विसर्जन करायचं नाही, सगळी सेवा झाल्यावर ती विसर्जन करायची आहे. मग पहिल्या दिव दिवशी माझी सेवा झाली, आता दुसरा दिवस आहे, आज शुक्रवार आहे, तर मी काय करणार, दोन नवीन वाती घेणार अशा, त्या मी पेटवणार, त्याच्यावर मी सेवा करणार, म्हणजे त्या वाती पेटवल्यावर मी सेवा करणार आणि त्याची जी काही काजळी आहे वात शांत झाल्यावर ती वात मी बाजूला काढणार. झालं. मंगळ गुरुवारी एक दिवस आहे, म्हणजे गुरुवारी एक वात, दो शुक्रवारी दोन वाती मी पेटवणार, शनिवारी मी तीन वाती पेटवणार. पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी दोन वात, तिसऱ्या दिवशी तीन वात, चौथ्या दिवशी चार वात, पाचव्या दिवशी पाच वात, सहाव्या दिवशी सहा वात, सातव्या दिवशी सात वात, आठव्या दिवशी आठ वाती, नवव्या दिवशी नऊ वाती, दहाव्या दिवशी दहा वाती, अकराव्या दिवशी अकराव्या वाती, बाराव्या दिवशी बारा वाती. थांबा, आता बारा दिवस झालं, बाराव्या दिवशी बारा वाती येतात. मग तेराव्या दिव दिवशी पण बाराच वाती येणार, चौदाव्या दिवशी अकरा वाती येणार, पंधराव्या दिवशी दहा वाती येणार. चढता क्रम उतरता क्रम, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा. बाराव्या दिवशीची माझी सेवा झाली, मग तेराव्या दिव दिवशी मी बारा वाती घेणार, मग परत बारा अकरा दहा नऊ आठ सात सहा चार पाच सहा पाच चार तीन दोन एक असं या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. चढता क्रमाने वाती लावत जायच्या आणि नंतर उतरत्या क्रमाने वाती लावायच्या आहे. समजलं असेल, नसेल समजलं तर थोडासा व्हिडिओ मागे जा आणि परत ऐका. आणि मी तुम्हाला एकदम संदर्भासहित स्पष्टीकरण केलं आहे, कारण या बऱ्याच वेळा समस्या येतात. बघा, जेव्हा तुमची वात शांत होते तेव्हा त्याची काजळी हे तेजी तुम्हाला एक खट्टी सगळी आपली सेवा झाली की ती विसर्जन करायची आहे. आता ह्या सगळ्या वाती म्हणून सांगते की तुपात वाती तुम्ही भरपूर भिजून ठेवा आणि मेन म्हणजे पणती किंवा दिवा हा मोठा घ्या. त्याचं कारण काय, कारण बारा वातीपर्यंत आपल्याला ते जाळायचे आहे. बारा वाती नंतर मग बाराव्या दिवशी बारावा, परत तेराव्या दिवशी बारा, परत अकरा दहा नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता यामध्ये जर मासिक धर्म आला तर अर्थात आता समजा कोणाचा गुरुवारीच सेवा झाली, लगेच शुक्रवारी मासिक धर्म आला तर हरकत नाही, चार दिवस ते थांबवायचं, पाचव्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. मग पाचव्या दिवशी जेव्हा तुम्ही मासिक धर्माच्या सेवेला सुरुवात करता तेव्हा कंटिन्यू करायचं, नव्याने नाही करायचं, कंटिन्यू करायचं. ज्यांना गुरुवारी सेवा करता येणार शक्य नाही तर त्यांनी ही सेवा फक्त पुष्य नक्षत्रावरच करायची असते. जेव्हा तो कधीतरी येईल, डिसेंबरमध्ये आहे वाटतं की ऑक्टोबरमध्ये आहे, तेव्हा तो तुम्ही करू शकता. समजलं? आता मी तुम्हाला सेवा सांगते. सेवा काय करायची आहे बघा.
जेव्हा मी पहिल्या दिवशी एक वात प्रज्वलित करणार, ही वात प्रज्वलित केल्यावर त्या वातीला हळद कुंकू म्हणजे जी काही पणती घेणार आहात त्या पणतीला एक फुलवात ठेवायची, ती प्रज्वलित करायची. प्रज्वलित केल्यावर हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं, प्रार्थना करायची आणि सेवेला सुरुवात करायची. सेवा काय आहे, एक वेळा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, संस्कृतमधलं करा फलश्रुती सहित. एक वेळा तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे, संस्कृतमध्ये करा, प्राकृतमध्ये करा, फलश्रुती सहित. ठीक आहे. नंतर सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, सोळा वेळा नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची तुम्हाला करायची आहे. परत एकदा सांगते, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये छोटं आहे ते तुम्ही म्हणा, प्राकृतमधलं खूप मोठं आहे, तुम्हाला खूप टाइम लागेल. मग एक माळ, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, एक वेळा श्रीसुक्तम, विष्णू गायत्री, ओम महालक विष्णू गायत्री, ओम नारायणा विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. लक्ष्मी गायत्री, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीच्या धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. कुबेर मंत्र, ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम श्री वित्तेश्वराय नमः. नवार्ण मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विचे. या पद्धतीने तुम्हाला या सेवा करायच्या आहे. या सेवा रोज करायच्या आहेत. वाती लावली, एक वात लावली तुम्ही सेवा, ही चोवीस दिवसाची सेवा आहे, तुम्हाला बारा फुलवातींची आहे. हे ज्या काही सेवा सांगितल्या त्या रोज करायच्या आहे. पहिल्या दिवशी एक वात, दुसऱ्या दिवशी दोन वात. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स काय ताई त्या त्या जुन्या वाती पण घ्यायच्या का? जुन्या वाती आपण कशा घेणार आहे, कारण त्या ऑलरेडी प्रज्वलित झाल्या आहे, त्याचं जी काही रक्षा असणार आहे ती तुम्हाला बाजूला काढायची. आता ताई पणती किंवा आम्ही जी काही निरंजन घेणार आहे ती देऊ शकतो का? हो, तुम्ही देऊ शकता, काहीच अडचण नाही. ही लक्ष्मी प्राप्तीची खूप जास्त प्रभावी आणि सुंदर सेवा आहे. लक्ष्मी प्राप्ती म्हणजे गडगंज पैसा असं नाही. आपल्या घरात धनधान्याची कमतरता भा कमतरता भासू नये, आपल्या घरात संतान प्राप्ती व्हावी. लक्ष्मी प्राप्तीमध्ये अष्टलक्ष्मी आहे, संतान लक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी, तर या सगळ्यांची कृपा आपल्यावर राहावी म्हणून ही सेवा करायची असते. आणि फार कमी योग असतो की जेव्हा आपल्याला ही सेवा करायला मिळ मिळते, कारण ही गुरुपुष्यामृत योगावरच ही सेवा करायची असते. तर नक्कीच तुम्ही करा. सगळं सांगितलं आहे, बऱ्याच काही अडचणी असेल तर परत कमेंट करून विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.